तुम्हा सर्वांचे मी आपल्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये स्वागत करतो. राग म्हणजे नेमकं काय? खूप चिडचिड तुम्हाला होत असेल तर तुम्ही काय करता? आणि जर तुम्ही सतत रागामध्ये इतरांशी वाद घालत असाल तर त्याचं कारण काय आहे? आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला याचं कारण कळेल. आता करणीमुळे माणूस रागीट होतो का किंवा रागाचं मूळ कारण काय आहे, तर हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून जाईल. पण ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बघा, याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की करणी बाधा कशी होते किंवा करणी कशी केली जाते आणि करणी जर केली असेल किंवा तुमच्या ग्रामदेवतेला आणि कुळदेवतेला जर बांधलं असेल तर त्याच्यासाठी काय उपाय करायचे. तर त्याच्याच पुढचा हा भाग आहे की करणी केली असता एखाद्या व्यक्तीच्या मनावर आणि शरीरावर ताबा ठेवला जातो का? आता हा जर व्यक्ती आहे, बरोबर, तर जर ह्या व्यक्तीला करणी बाधा केली असेल किंवा जारण मारण जर केली असेल तर अशा वेळेला ह्या व्यक्तीला संपूर्णपणे नियंत्रणात ठेवलं जातं का? आता राग हा कोणासाठीही चांगला नाही हे तुम्हाला माहितीच आहे. राग आल्यामुळे आपलं रक्त खवळतं, पण त्याचबरोबर तुमच्या शरीरावर आणि तुमच्या मनावर सुद्धा रागाचा वाईट परिणाम होतो. जर परिस्थिती खूपच भयानक असेल, तुमच्या मनाविरुद्ध काही गोष्ट घडली किंवा अन्याय जर सतत होत असेल तर अशा वेळेला राग येतो, आपला संयम सुटतो, राग अनावर होतो. पण त्या रागात जर तुमच्या हातून भलतंच काहीतरी घडलं, रागात जर तुमच्या हातून भलतंच काहीतरी घडलं, तो राग निघून गेल्यानंतर त्याच्या नुकसानाला सर्वस्वी तुम्हीच जबाबदार असता. मग आता ह्या रागाचं मूळ कारण काय आहे ते आज तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं तर सगळं काही तुम्हाला कळेल. आणि त्याचबरोबर तुमचा राग हा कशामुळे येतो किंवा ही करणीच रागावर कारणीभूत आहे किंवा इतर कुठल्या गोष्टी राग येण्यासाठी कारणीभूत असतात हे आज संपूर्णपणे तुम्हाला मी सांगतो. बघा, काही लोकांचे त्यांच्या रागावर फारच कमी नियंत्रण असते आणि त्यांचा रागात स्फोट होण्याची प्रवृत्ती ही जास्त असते.
तीव्र क्रोधामुळे किंवा तुम्ही म्हणाल तीव्र किंवा अतिशय जास्त रागामुळे शरीरावर अत्याचार किंवा हिंसा होऊ शकते आणि जो व्यक्ती आपल्या स्वभावावर नियंत्रण ठेवत नाही तो त्याच्या कुटुंबापासून आणि मित्रांपासून स्वतःला वेगळं करून टाकतो. त्याच्यासोबत कोणी राहत नाही आणि त्याची पत्नी किंवा त्याचं कुटुंबसुद्धा अशा रागीट व्यक्तीपासून लांबच राहणं पसंत करतात. काही लोक जे रागाने ओढतात, म्हणजे काही लोकांना राग येणं हे खूपच चांगलं वाटतं, मग त्यांचा आत्मसन्मानसुद्धा ते कमी करून घेतात आणि ते त्यांच्या रागाचा वापर इतरांना हाताळण्यासाठी करतात किंवा त्यांना असं वाटतं की राग आहे म्हणजे माझ्यात खूप शक्ती आहे आणि मी कुठल्याही व्यक्तीवर अधिकार गाजवू शकतो. तर ते स्वतःला सामर्थ्यशाली, शक्तिशाली दाखवण्यासाठी रागाचा वापर करतात. आता रागामुळे काय नुकसान होतं हे तुम्हाला मी सांगितलं आणि राग का वाईट आहे हे तुम्हाला मी सांगितलं. पण ह्या रागाचं मूळ कारण काय आहे? पहा, करणी होऊ शकते, कारण करणीमुळे एखाद्याच्या शरीरावर आणि मनावर ताबा मिळवून त्याच्याकडून नको त्या गोष्टी करून घेतल्या जाऊ शकतात. आता इथे नको त्या गोष्टी म्हणजे त्याला पूर्णपणे जेरीस आणून त्याला पूर्णपणे त्रासात सोडून त्याचा जीवसुद्धा घेतला जाऊ शकतो. करणीचा मूळ उद्देश हेच असतो की एखाद्या कुटुंबाला, एखाद्या व्यक्तीला, एखादं कुटुंब असेल किंवा एखादी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला चारी बाजूने संकटात अडकवून त्या कुटुंबाचा नाश करणं हे करणी करण्याचं मूळ कारण असतं. मग ती करणी जी आहे ती करणी ही मुदतीवर केली जाते, मुदतीवर करणी असते. मग ती मुदत 1 महिन्याची असेल, 6 महिन्याची असेल, वर्षभराची असेल. मग अशा मुदतीवर केलेल्या करण्या ज्या असतात त्या हळूहळू आपला प्रभाव दाखवतात आणि एकदा का ते कुटुंब ह्या करणीच्या मुदतीच्या फेऱ्यात अडकलं की त्या कुटुंबाचं रक्षण करणं हे फार कठीण होऊन जातं. मग अशा वेळेला राग येणं ना येणं हा बघा हा त्यातलाच एक भाग आहे. पण काही वेळेला काही परिस्थितींमध्ये करणी जर केली नसेल किंवा जारण मारण विद्या जर सोडली नसेल तर अशा वेळेला मग राग येण्याचं दुसरं कारण सुद्धा असू शकतं. आणि ते कारण म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला आज मी सांगतो, संपूर्ण स्पष्ट करतो. एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो.
बघा, जर समजा तुम्ही जंगलातून जात आहात, आता जंगलामध्ये तुम्ही गेल्यानंतर काही ठिकाणी तुम्हाला खूप मोठी उंचीची झाडं दिसतील आणि जिथे खूप मोठी झाडं असतात तिथे पुरेसा सूर्यप्रकाश पडत नाही, कारण झाडांची उंची जास्त असल्यामुळे काय होतं, ती झाडांची उंची त्या सूर्यप्रकाशाला अडवतात आणि तिथे जास्त वेळ हे सावलीच राहते. म्हणजे दिवस जरी उजाडला तरी देखील तिथे सावलीच असते आणि दिवस मावळल्यानंतर अंधारात तर अतिशय भयानक असा काळोख असतो, तिथे चंद्राचा प्रकाश सुद्धा पडणं शक्य नाही. आणि एक लक्षात घ्या, सूर्यप्रकाश जो आहे तो कुठल्याही झाडासाठी किंवा कुठल्याही जीवाला जगण्यासाठी अत्यंत आवश्यक असतो. लक्षात घ्या मी काय उदाहरण देतोय, हे उदाहरण ह्या व्हिडिओसाठी फार महत्त्वाचं आहे. सूर्य जो आहे, आता हा समजा सूर्य आहे, ह्या सूर्याचा सूर्यप्रकाश हा कुठल्याही जीवाला जगण्यासाठी, त्याच्या पालन पोषणासाठी फार महत्त्वाचा असतो. कारण सूर्याचा प्रकाश असेल तर ती झाडं, तिथली माती, त्यांच्यामध्ये नवचैतन्य पसरतं आणि तेथील झाडांची वाढ होत असते. पण जंगलात जिथे सदैव सावली असते तिथे फळं किंवा फुलं जास्त प्रमाणात येत नाहीत. तिथे कमी फार प्रमाणात गवत किंवा काही काटेरी झुडपं वगैरे असतील, कारण फळांसाठी फुलांसाठी पोषक लागणारं जे हवामान असतं, जो सूर्यप्रकाश असतो, जो ऊन असतं, ते ऊन त्या जंगलातल्या सावलीच्या प्रदेशात नसतं. सूर्याची ऊर्जा जर त्या ठिकाणाला नाही मिळाली तर ती जागा ही निर्जीव असते. त्या जागेवर कुठल्याही प्रकारचं फळ किंवा फूल तिथे फुलत नाही. ह्या उदाहरणातून तुम्हाला कळालं असेल की सूर्यप्रकाश का महत्त्वाचा आहे. आता एक महत्त्वाचं सांगतो. हा तुमचा समजा सूर्य आहे, बरोबर? आणि तुमच्या सूर्याच्या सभोवताली हे सगळे ग्रह जात आहेत. हा एक ग्रह आहे, हा दुसरा ग्रह आहे, हा तिसरा ग्रह आहे, हा चौथा ग्रह आहे. प्रत्येक ग्रह सूर्याच्या भोवती प्रदक्षिणा करतात. आता हा सूर्य जो आहे हा सगळ्यांना समान ऊर्जा देतो. त्याच्या कक्षेमध्ये जेवढे ग्रह येतात, जे त्याच्या जवळ असतात त्यांना जास्त सूर्याचा प्रकाश मिळतो आणि जे ग्रह लांब आहेत त्यांना कमी सूर्याचा प्रकाश मिळतो.
म्हणण्याचं तात्पर्य समजून घ्या की हा माझा सूर्य हा त्याच्या सभोवताली फिरणाऱ्या प्रत्येक ग्रहांना त्यांच्यावर जसं सूर्याचा प्रकाश पडतोय त्याच्यानुसार त्यांना फळ मिळत असतं. म्हणजे त्या जमिनीवर तशी जगण्यासाठी पोषक असणारं हवामान तयार होत असतं. आता हा समजा आपला ग्रह आहे, बरोबर? हा आपला पृथ्वी हा ग्रह आहे आणि हा पृथ्वी असा इकडून फिरत असताना समजा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये एखादं मोठं असं धूमकेतू किंवा कुठलीही वस्तू आली तर त्यावेळेला सूर्याची जी किरणं आहेत ती पृथ्वीपर्यंत थोड्या कालावधीसाठी पोहोचत नाहीत, बरोबर? मग त्या वेळेला त्या विशिष्ट कालावधीसाठी तिथे सावली तयार होते किंवा आपण म्हणू शकतो तिथं एक छाया तयार होते. ह्या ताऱ्यांवर सुद्धा सूर्याचा समांतर प्रकाश पडत असतो, पण ह्या सूर्यप्रकाशाच्या मध्ये जर एखादा ग्रह किंवा एखादा कुठलाही घटक किंवा एखादा मोठा पदार्थ जर ताऱ्यांच्या मध्ये आणि सूर्याच्या प्रकाशाच्या मध्ये आला तर अशा वेळेला ही शक्ती जेव्हा कमी होते त्याच वेळेला एखाद्या बाळाचा जन्म जर झाला तर त्याच्या कुंडलीतील ग्रहांची शक्ती पण कमी असते. हे ह्या उदाहरणावरून मला तुम्हाला सांगायचं आहे. नक्षत्र, ग्रह आणि तारे यांच्यावर ज्या वेळेला भरपूर सूर्यप्रकाश पडतो त्यावेळेला ते एनर्जाइज असतात, त्यांच्यामध्ये सूर्याच्या प्रकाशाची प्रचंड ऊर्जा असते, शक्ती असते. पण ज्या वेळेला एखादा घटकमध्ये येतो किंवा त्यांचं ज्या वेळेला भ्रमण चालू असतं त्या सूर्याच्या कक्षेत, त्यावेळेला जर मध्ये एखादा घटक आला किंवा जर मध्ये एखादा पदार्थ आला किंवा एखादी अशी परिस्थिती आली किंवा त्या नक्षत्रांवर, त्या ताऱ्यांवर ज्या वेळेला सूर्यप्रकाश पडत नाही आणि त्याच वेळेला जर एखाद्या बालकाचा जन्म झाला तर त्याच्या कुंडलीतील ग्रहसुद्धा हे निष्क्रिय असतात. लक्षात घ्या, हे निष्क्रिय असतात म्हणजे त्यांच्यामध्ये कुठलीही शक्ती नसते. आणि मग अशा वेळेला जशी पत्रिका तयार होते, जे कुंडलीत ग्रह येतात, मग त्यावेळेला अशा बालकांना खूप संघर्ष करावा लागतो आणि मग त्याच संघर्षातून बरेचसे दोष निर्माण होतात. कुंडली कधीही तयार ज्या वेळेला करतात, कुठलीही कुंडली तयार करताना तुम्ही लक्षात घ्या, ह्या गोष्टी तुम्ही सुद्धा अभ्यासू शकता. कुंडली तयार करताना प्रत्येक वेळेला तुम्ही लक्षात घ्या की हे दोन प्रकारची ग्रहस्थानं असतात, एक नवमांश कुंडली असते आणि दुसरी लग्नाची कुंडली असते. तर हे तुमचं असं मेन ग्रहांची स्थानं आहेत, बरोबर. तर हे तुम्ही अशी कुंडली अभ्यासू शकता. आता प्रत्येक कुंडलीतली ग्रह, आता हे झालं तुमचं जन्मकुंडली, साधारण जन्मकुंडली तयार करताना हे पहिलं घर, हे दुसरं घर, हे तिसरं घर, हे चौथं घर, हे पाचवं घर, हे सहावं घर असतं, हे सातवं असतं, हे आठवं असतं, हे नववं असतं, हे दहावं असतं, हे 11वं घर असतं आणि हे 12वं घर असतं. ओके, हे 12वं घर असतं. आता हे तुमचं केंद्रस्थान आहे, लक्षात घ्या, हे तुमचं केंद्रस्थान आहे. अच्छा, हे समजलंय तुम्हाला, हे तुमचं केंद्रस्थान आहे. आता लक्षात घ्या, सांगायचं काय कारण आहे की मंगळ जो ग्रह आहे तो मंगळ ग्रह हा ऊर्जेचा ग्रह आहे आणि कुठलीही कृती करण्याचा ग्रह आहे. त्या मंगळामध्ये कृती करण्याची, एखाद्या परिस्थितीला सामोरं जाण्याची क्षमता आहे, धैर्य आहे, इच्छाशक्ती आहे आणि नियंत्रण असेल, तुमचं आत्मविश्वास असेल तर कुठल्याही प्रकारे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याचा काम हे मंगळ ग्रह करतो. आणि जर मंगळ ग्रह तुमचा हा उच्च घरात असेल तर तो कुठल्याही व्यक्तीसाठी शुभ असतो. पण मंगळ ग्रह आणि गुरुग्रह जर एकत्र असतील तर तो वेगवेगळ्या चांगल्या वाईट परिस्थितींना जन्म देतात. आणि ज्या वेळेला असे योग घडतात त्यावेळेला रागाचा मूळ कारण जे आहे तो अंगारक योग घडतो. लक्षात घ्या, हा अंगारक योगच तुमच्या रागाचं मूळ कारण आहे. आणि ह्या योगाचा, ह्या ग्रहस्थितीचा तुमच्यावर काय परिणाम पडतो ते तुम्हाला आता सांगतो. आता बघा, हा जो तुमचा मंगळ ग्रह आहे, आता हा जो तुमचा अंगारक योग आहे, तुमच्या कुंडलीत जर राहू आणि मंगळ एकत्र जर आले तर हा अंगारक योग तयार होतो आणि हा अंगारक योग खूपच अशुभ योग आहे. ज्या घरामध्ये हा योग तयार होतो, आता ह्यातल्यापैकी ज्या घरात तो अंगारक योग तयार होतो त्या घराला या योगामुळं त्रास होतो. आणि मंगळ आणि राहू यांच्या एकत्र येण्याने जर अंगारक योग एखाद्या घरात बसला आणि जर तो वाईट घरामध्ये तयार झाला तर तो खूप नुकसानदायक सुद्धा ठरतो. पण अंगारक योग एखाद्या शुभ नक्षत्रात, शुभ राशीत जर आला तर तुम्हाला मोठं यश सुद्धा मिळतं, कीर्ती सुद्धा मिळवून देतो आणि तुम्ही एखाद्या चांगल्या नावाजलेल्या ठिकाणी सुद्धा तुमचं आयुष्य व्यतीत करू शकता. म्हणजे तुमच्या करिअरच्या दृष्टीने सुद्धा ते चांगलं असतं. आता ह्या रागाला कारणीभूत असणारा अंगारक योग कसा ओळखायचा आणि त्याच्यावर उपाय काय करायचे हे तुम्हाला मी सांगतो. बघा, जर हे तुमचं पहिलं घर आहे आणि ह्या पहिल्या घरात जर राहू आणि मंगळ एकत्र आले असतील तर ह्या पहिल्या घरातला अंगारक योग असतो तो सगळ्यात जास्त धोकादायक आहे. आणि या घरामध्ये जर मंगळ आणि राहू एकत्र आले असतील तर अशा व्यक्तींना पोटाशी संबंधित आजार होतात आणि त्यांना कधीकधी शारीरिक दुखापतींना सुद्धा सामोरं जावं लागतं. आणि अशा ह्या त्रासाने ग्रासलेली व्यक्ती ही अतिशय अस्थिर आणि क्रूर बनते, लक्षात घ्या. आता हे जे दुसरा ग्रह आहे अंगारक योग, म्हणजे राहू आणि मंगळाचं जर हिते एकत्रीकरण झालं, ह्या दुसऱ्या घरात जर ते आले तर त्यावेळेला आयुष्यभर तुमच्या आयुष्यात आर्थिक चढउतार होत राहते. कधीही पैसा टिकत नाही. कधी पैसा आला तर एखादा त्रास किंवा एखादा आजार किंवा एखादी अशी परिस्थिती निर्माण होते की त्यावेळेला ते आर्थिक किंवा पैसे टिकत नाहीत, पैसे सतत खर्च होत राहतात. आता तिसऱ्या घरात जर राहू आणि मंगळ एकत्र आला तर तुमचे जे काही नातेसंबंध असतील, मग तुमचे कौटुंबिक नातेसंबंध असू दे किंवा तुमच्या नात्यातील व्यक्ती असू दे, त्यांच्यावर विपरीत परिणाम होतो. आणि ह्या घरात जर राहू आणि मंगळ, या घरात जर राहू आणि मंगळ एकत्र आले तर अशा वेळेला आपल्या भावंडांसोबत सुद्धा आपले सतत भांडण होत राहते किंवा कुठलीही व्यक्ती तुमची फसवणूक करून किंवा तुम्ही स्वतः इतरांची फसवणूक करून ते यश मिळवण्याचा प्रयत्न करता, लक्षात घ्या. आता ह्या चौथ्या घरात जर राहू आणि मंगळ एकत्र आले तर अशा वेळेला इथे तुमची आई सतत तुमच्या वागण्यामुळे दुःखी असते आणि अशा वेळेला ह्या चौथ्या घरामुळे जमिनीचा वाद सुद्धा तुमच्या बाबतीत होऊ शकतो किंवा जमीन किंवा मालमत्तेशी संबंधित तुम्हाला कोर्टाच्या पायऱ्या देखील चढाव्या लागू शकतात. आता पाचव्या ग्रहात जर राहू आणि मंगळ एकत्र आला तर अशा वेळेला तुम्ही जुगार किंवा सट्टेबाजाच्या नादाला लागू शकता. सहाव्या घरात हिते जर अंगारक योग आला, हिते जर राहू आणि मंगळ एकत्र आले तर अशा वेळेला तुम्ही कर्ज घेऊन जर एखादं काम केलं तर तिथे तुम्हाला प्रगती होईल आणि हे तुमच्या वागणुकीवर असेल. जर तुम्ही नम्रपणे तुमच्या प्रमाणात राहून तुमच्या तत्वांना धरून जर वागलात तर तुम्हाला चांगलं यश मिळेल किंवा त्याचा वाईटसुद्धा परिणाम होऊ शकतो. सातव्या घरात जर राहू आणि मंगळ एकत्र आले असतील तर अशा वेळेला इथे देखील अंगारक योग तयार होतो आणि त्या व्यक्तीला त्याच्या वैवाहिक आयुष्यात खूप अडचणींचा सामना करावा लागतो. हा योग ज्या वेळेला हिते बसेल त्यावेळेला तुमच्या पत्नीचं किंवा तुमचं स्वतःचं अनैतिक संबंध असू शकतात. मग तुमची पत्नी तुम्हाला न सांगता बाहेर कोणासोबत असेल किंवा तुम्ही तुमच्या पत्नीला, तुमच्या अर्धांगिनीला न सांगता बाहेरील कुठल्याही व्यक्तीसोबत तुम्ही असू शकता. आणि ह्या ग्रहामुळे इथे जर राहू आणि मंगळ एकत्र आले तर तुमच्या वैवाहिक जीवनात भांडणं आणि कोर्ट कचेरीसुद्धा होऊ शकते. आता आठव्या घरात इथे जर राहू आणि मंगळ एकत्र आले तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या वडिलांची वडिलोपार्जित संपत्ती मिळेल, पण ती नष्ट होते, ती कधीही टिकून राहत नाही आणि याच्यामुळे मारामारी किंवा रस्ते अपघात होण्याची दाट शक्यता असते. नवव्या घरामध्ये जर राहू आणि मंगळ एकत्र आले असतील तर अशा वेळेला तुम्ही कुठल्याही वाईट किंवा कुठल्याही रूढीवादी परंपरेला सामोरे जाता, कारण हा एक अशुभ योग आहे. तुमच्या सोबत कुठल्याही घटना होतील ज्यांचा काही ताळमेळ नसेल, पण त्या अशुभ घटना पण होऊ शकतात किंवा एखादं नक्षत्र जर चांगलं तिथे लागलं तर तिथे शुभ घटना सुद्धा होतील. दहावं घर इथे जर राहू आणि मंगळ एकत्र आले तर अशा वेळेला तुमच्या आयुष्यात तुम्ही भरपूर मेहनती असता आणि तुम्ही चांगले व्यक्तीसुद्धा बनू शकता. आणि ह्या व्यक्ती, ह्या घरात असलेल्या व्यक्ती, ह्या घरात जर राहू आणि मंगळ आला तर अशा व्यक्ती खूप मेहनती, जिद्दी आणि खूप यशस्वी होतात. 11व्या घरात इथे राहू आणि मंगळ जर एकत्र आला तर त्या योगातील व्यक्ती ही चोर आणि कपटी आणि फसवणूक करणारी असू शकते. लक्षात घ्या, हा योग तसा त्या व्यक्तीला बनवतो आणि अशा व्यक्तीला अप्रामाणिकपणे भरपूर पैसा मिळतो. त्यामुळे आपण ह्या वाईट सवयींपासून लांब राहावं. तुमचं मन जर, एखाद्याचं मन जर सांगत असेल की आपण इतरांना फसवून पैसा कमवावा तर ते फार चुकीचं आहे. आणि राहिलं हे घर, 12व्या घरात जर राहू आणि मंगळ एकत्र असतील तर अशा वेळेला ती व्यक्ती इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमध्ये यशस्वी होते. पण जर ती व्यक्ती लाच स्वीकारत असेल किंवा करप्शन करत असेल तर अशा वेळेला त्या व्यक्तीला फायदा होतो, पण तितकंच नुकसान देखील होऊ शकतो, कारण त्याच्या चारित्र्यामध्ये दोष निर्माण होतात. जर तुमचा मंगळ आणि गुरु यांचं एकत्रीकरण झालं आणि तिथेच जर राहू आला तर त्यावेळेला गुरुसुद्धा वेगवेगळ्या वाईट परिस्थितीला चालना देतो, कारण गुरुची शक्तीसुद्धा तिथे भ्रष्ट होऊन जाते. मग अशा वेळेला त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर पडतो. तुम्हाला उपाय सांगतो. कार्यक्रम क्रमांक 1 की ह्या अंगारक दोषाचा तुम्ही अंगारक दोषाची काय करा, शांती करून घ्या. आता ही शांती करत असताना मेन काय करायचं आहे की त्या वेळेला ते तत्व ज्या वेळेला जमिनीवर येतं त्याच वेळेला ती शांती करायची. लक्षात घ्या, शांती ही तिथी पाहून पण करता येते आणि ते सूर्याचं तत्व, ते मंगळाचं तत्व ज्या वेळेला त्या पृथ्वीवर येईल त्या तत्वाच्या वेळेला ती शांती करून घ्या, दोष दूर होतो. पण शांती केल्यानंतर 1.5 महिना कोणाच्याही खर्चाने आपण काही खायचं नाही, तुम्ही तुमचेच पैसे खर्च करा आणि ती शांती करून घ्या. त्याच्यानंतर राहू ग्रह जो आहे त्या राहूचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी दर मंगळवारी हनुमानाची पूजा करा. दर मंगळवारी हनुमानाची पूजा करायची. हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाची पूजा करा. हे करा, सर्वप्रथम शांती करा, त्याच्यानंतर हनुमानाची पूजा करा. तिसरा उपाय तुम्हाला सांगतो, दर मंगळवारी व्रत करा, उपवास ठेवा. चौथा उपाय आहे, दर मंगळवारी काय करा, तुम्ही मसूर डाळ, लाल कपडा आणि तिखट वस्तू दान करा. त्याच्यानंतर चौथा उपाय आहे, अंगारक योगाचा प्रभाव समूळ नष्ट करण्यासाठी राहू आणि मंगळाचे जे मंत्र आहेत ते मंत्र तुम्ही जपायला प्रारंभ करा. आता बीज मंत्र, तांत्रिक मंत्र हे मंत्र तुम्हाला मिळून जातील, त्या मंत्राचा तुम्ही वापर करा. जर ते मंत्र तुम्हाला हवे असतील तर स्क्रीनवर आता तुम्हाला माझा ईमेल ID दिसेल, त्या ईमेल IDवर तुम्ही मला मेल करा, ते मंत्र तुम्हाला मी मेलमध्ये देईन. तर त्या मंत्राचा तुम्ही जप करा. तसेच दररोज सकाळी स्नान केल्यानंतर हनुमान चाळीसाचं एकदा वाचन करा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. पण सर्वात महत्त्वाचा उपाय हा आहे, त्या अंगारक दोषाची पहिली शांती करून घ्या आणि ह्या त्याच्यानंतरच्या प्रत्येक मंगळवारी हनुमानाची पूजा करा. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही त्या मंदिरात जाऊन तुम्ही हनुमानांची पूजा करा. तर ह्या गोष्टींना केल्यानंतर तुमचा अंगारक योग शांत होईल. कारण लक्षात घ्या, अंगारक योग जर तुम्ही पाहिलात तर हा खूपच गंभीर असा दोष आहे आणि ह्या दोषामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं सुख मिळत नाही. कधी कधी अपघात सुद्धा होतो.
आणि तो अपघात कुठल्याही स्वरूपाचा असेल, पण अंगारक योग जर तुम्ही तसंच दुर्लक्ष करत राहिलात तर रागावर नियंत्रण न मिळवता आल्याने कधीकधी हिंसाचारसुद्धा होऊ शकतो. इथे कोणालाही घाबरवण्याचा माझा हेतू नाही, पण हा योग कशामुळे तयार होतो, हा दोष कशामुळे तयार होतो हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळेला करणी असेल असंच नाही, पण काही वेळेला हे दोषसुद्धा असतात आणि ह्या दोषाचं मूळ कारण शोधून आपण त्या मुळावर घाव घालायचा, जेणेकरून आपलं आयुष्य हे सुखी होईल. आणि तुम्ही जर चांगले राहिलात तर मला आनंद आहे. तुम्ही सगळेजण माझ्या कुटुंबाचे सदस्य आहात आणि तुमचा जर राग तुमच्या नियंत्रणात आला किंवा तुमच्या जर दोषांना मला दूर करता आलं तर त्यापेक्षा चांगलं असं माझ्यासाठी काही नाही. त्यामुळं हा रागाचा दोष दूर करण्यासाठी सर्वात अगोदर एखाद्या चांगल्या ज्योतिषीला तुम्ही अंगारक योगाचा आहे की नाही हे दाखवा, नाही तर त्यांना दाखवण्याची गरज नाही. तुम्हाला मी कुंडलीच्या ग्रहांची युती, कुंडलीमध्ये ग्रह कसे आहेत आणि राहू आणि मंगळ कुठल्या ग्रहात आहेत ते तुम्हाला मी दाखवलं. तुम्ही थोडासा अभ्यास करा, तुम्हाला स्वतःहून हा दोष आहे की नाही हे कळून जाईल. कारण कुठलाही ज्योतिष तुम्हाला असा मिळणार नाही जो खरं काय ते सांगेल. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरं सांगण्याचा प्रयत्न केला. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, जेणेकरून ही माहिती जेवढ्या जणांना मिळेल तेवढ्या जणांचं चांगलं, नाहीतर त्यांना एक मार्ग दाखवल्याचं समाधान मना मिळेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. तुमचे जर काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहा. मी तुमच्या कमेंटवर उत्तर देण्याचा यथाशक्ती प्रयत्न करेन. निवडणुकींच्या कामासाठी मी बाहेर असल्या कारणामुळे मला काही दिवस तुमचे प्रश्न पाहता येणार नाहीत, पण माझीसुद्धा समस्या तुम्ही समजून घ्या आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.